नमस्कार, कसे आहात? Welcome to travel with Shilpa. आजचा व्हिडिओ आहे पगाराच्या बाबतीत. म्हणलं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की इथे खर्च किती होतो, पण मी सांगितलंच नाही की पगार किती मिळतो. मग बऱ्याच जणांना हे प्रश्न पडलेले की अरे खर्च तर कळाला बाबा एवढा एवढा होऊ शकतो, पण मग पगार किती मिळतो? तर चला मग आज मी तुम्हाला सांगते आता अमेरिकेमध्ये पगार मिळतो तरी किती. बरं, हा व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी म्हणजे इन्फॉर्मेशन द्यायच्या आधी मला एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे. मी या व्हिडिओमध्ये जी पण इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगतीये, जी पण मी पगाराची रेंज तुम्हाला सांगतीये, ती मी रेंज यासाठी म्हणतेय कारण की मी तुम्हाला एक्झॅक्ट नंबर नाही सांगू शकत. प्रत्येकाचा पगार प्रत्येक फील्डमध्ये त्यांच्या एक्सपिरियन्सप्रमाणे आणि त्यांच्या वयाप्रमाणे, त्यांच्या एज्युकेशन, अदर क्वालिफिकेशन्सप्रमाणे चेंज होतो. एवढंच नाही तर प्रत्येक स्टेट वाईज, प्रत्येक कंपनी वाईज, प्रत्येक गोष्टींचा यावरती इफेक्ट होऊन तुमचा पगार वेगवेगळा असू शकतो. इव्हन दो तुम्ही सेम फील्डमध्ये सेम काम करत असाल तरी दोन व्यक्तींना वेगवेगळे पगार असू शकतात. त्यामुळं मी या व्हिडिओमध्ये जे पण तुम्हाला सांगते ते एका रेंजमध्ये सांगते की समजा एका ठराविक फील्डमधल्या व्यक्तींना किती रेंजमध्ये पगार मिळू शकतो. बरं, आजचा विषय आहे पगाराच्या बाबतीत. तर सगळ्यात पहिले मला एक गोष्ट क्लिअर करायची, इथे दोन प्रकारच्या पद्धतीने तुम्हाला पगार मिळत असतो. एक आहे आपलं रेग्युलर, जसं आपल्या इंडियामध्ये आहे, पूर्ण वर्षाचा पगार ठरलेला असतो, दर महिन्याला तुम्हाला पेचेक मिळतो. पण इथे दर महिन्याला नाही, दर 15 दिवसाला पेचेक मिळतो. म्हणजे इंडियामध्ये पण असं बऱ्याचशा कंपन्या करत असतील दर 15 दिवसाला पगार, पण इथे मात्र सगळीकडे सिमिलर आहे. इथे सगळीकडे दर 15 दिवसांनी पगार होत असतो. आणि दुसरा जो प्रकार मी म्हणतेय तो म्हणजे अवरली बेसिसवरती. अवरली बेसिस म्हणजे काय, तर तुमचे तास ठरलेले असतात किंवा ठरलेले नसतात आणि तुम्ही जितके तास काम करता त्या तासांप्रमाणे तुम्हाला तुमचे पैसे मिळतात. तर त्यांचं इयरली पॅकेज असं काही नसतं, तुम्ही जितकं काम करताल तेवढं तुम्हाला पैसे मिळणार. असे दोन प्रकार आहेत इथे तुमचा पगार मिळण्याचे. इथे जे फुल टाईम एम्प्लॉई असतात त्यांना बेनिफिट्स चांगले मिळत असतात कम्पेअर टू जी लोकं अवरली बेसिसवरती काम करतात. तर बेनिफिट्स म्हणजे काय, आपले रेग्युलर बेनिफिट्स, जसं की मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मेडिकल इन्शुरन्स जो आपल्याला एम्प्लॉयरकडून मिळत असतो किंवा एम्प्लॉयर ऑफर करत असतो, तर तुम्ही जर फुल टाईम एम्प्लॉई असाल तर तो बेनिफिट असतो. त्याच्यानंतर रिटायरमेंट बेनिफिट्स असतात, 401(k) आणि स्टॉक ऑप्शन्स पण असतात. म्हणजे तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करताय त्याचे स्टॉक्स तुम्हाला मिळतात कमी पैशामध्ये किंवा बऱ्याच वेळेस फ्रीमध्ये असतात. आणि जे तासांवरती काम करणारे एम्प्लॉई असतात त्यांना या सगळ्या बेनिफिट्स मिळत नाहीत. एखाद्या दोन कंपन्यांमध्ये किंवा काही एक्सेप्शनल केसेसमध्ये काही काही कंपन्या देतात पण बेनिफिट्स तासावरती काम करणाऱ्या लोकांना, पण हे सगळे बेनिफिट्स नाही मिळत. काही बेनिफिट्स मिळतात, काही मिळत नाहीत, कारण की त्यांचं वेज ठरलेलं नसतं. ते परमनंट एम्प्लॉई नसतात. बऱ्याचशा केसेसमध्ये परमनंट एम्प्लॉई नसतात, कारण की त्यांचं तासावरती काम असतं. तर त्याच्यामुळे हा एक डिफरन्स दोन एम्प्लॉईजमध्ये येतो, जे फुल टाईम एम्प्लॉई आहेत आणि जे तासावरती काम करतायत. तुम्हाला माहिती आहे अमेरिकेमध्ये 40 लाख भारतीय राहतात. हो, 40 लाख. आणि असं कुठलंच क्षेत्र नाही आहे जिथे भारतीय नाही आहेत. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे इथल्या सगळ्यात फेमस कंपनी गुगल, गुगलचे CEO Indian आहेत. मायक्रोसॉफ्ट, त्यानंतर पेप्सिको, ॲडोबी, या सगळ्या कंपन्यांचे CEO Indian आहेत. तेवढंच नाही, कितीतरी मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मोठमोठ्या हुद्द्यांवरती काम करणारे इंडियन्स आहेत. मायक्रोसॉफ्ट, आता मायक्रोसॉफ्ट किती मोठी कंपनी आहे, तिथेही काम करणारे 30% एम्प्लॉई हे इंडियन आहेत. तर यावरूनच आपण फिगर आउट करू शकतो की किती इंडियन अमेरिकेमध्ये काम करतायत. चला तर मग पाहूयात इथले महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये किती पगार मिळतो ते. भारतात प्रत्येक पालकाचं आवडीचं क्षेत्र आहेत इंजिनिअरिंग किंवा मेडिकल. तर मग चला बघूयात मेडिकलमध्ये किती पगार मिळतो ते. इथे आपले जे रेग्युलर डॉक्टर असतात त्यांना फिजिशियन म्हणतात आणि जे तज्ज्ञ असतात त्यांना त्यांच्या फील्डप्रमाणे संबोधलं जातं, म्हणजे हार्ट सर्जन, न्यूरोसर्जन वगैरे वगैरे वगैरे. तर मी खूप जास्त डिटेलमध्ये नाही जाते, कारण की मध्ये खूप मला प्रत्येकाचं वेगवेगळं सांगावं लागेल. तर मी एक इन जनरल तुम्हाला रेंज सांगतेय. आता समजा फिजिशियन आहे, तर फिजिशियनचा जो पगार असतो तो अराउंड 2.5 ते 3.5 लाख डॉलरपर्यंत जातो. समजा आपण गृहीत धरलं की वर्षाचा 2.5 लाख पगार आहे, तर म्हणजे महिन्याला 20,000 डॉलर, आणि 20,000 डॉलर म्हणजे 14 लाख महिन्याला पगार फिजिशियन्सला. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा इथे डॉक्टर्सला किती पगार मिळतो. पण खरं सांगायचं, सगळ्यात हार्ड फील्ड जर कोणती असेल अमेरिकेमध्ये तर ती आहे डॉक्टर्सची. इथे त्यांचं जे ट्रेनिंग असतं ते भयंकर अवघड असतं, त्यांचं शिक्षण खूप अवघड असतं. त्या जे तिथं क्वालिफाय होणं, इथं डॉक्टर बनणं हेच मुळात खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते बनण्यासाठी खर्च किती येतो तो तर वेगळाच विषय आहे. त्यामुळं त्यांचा पगार पण चांगलाच आहे. त्याच्यानंतर दुसरे आहे पिडियाट्रिशियन. पिडियाट्रिशियन म्हणजे लहान मुलांचे डॉक्टर. त्यांचा पगार 2 ते 3 लाख, म्हणजे सिमिलर आपल्या फिजिशियन्सचा जसा असतो तसाच पिडियाट्रिशियनचाही आहे. By the way, neurosurgeon म्हणजे जे मेंदूचे, डोक्याचे डॉक्टर असतात त्यांना सगळ्यात जास्त पगार आहे. त्यांचा पगार असतो 8 ते 10 लाख डॉलर वर्षाला.
What?
आणि डेंटिस्ट डिपेंड करतं, पण 1.5 लाख ते 2.5 लाखापर्यंत डेंटिस्टचा पगार असतो. I doctor 1 lakh ते 1,30,000पर्यंत कमवतात. आता बघूयात सेकंड मोस्ट फेवरेट फील्ड भारतीय लोकांची, आणि ती आहे गेस
मेरा जन्म 5:15 पे हुआ और 5:16 पर अब्बा ने कहा,
मेरा बेटा इंजीनियर बनेगा।
इंजिनिअरिंग. <laughs> अमेरिकेमध्ये जे इंडियन्स इथे नोकरी करायला येतात त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे डॉमिनंट फील्ड आहे ते आहे IT field. सगळ्यात जास्त इंडियन इथे काम करतात IT फील्डमध्ये. आणि सगळ्यात जास्त मला वाटतं उत्सुकता लोकांची तीच असणार आहे की इथे सॉफ्टवेअर इंजिनियर्सला किती पगार मिळतो. तर सॉफ्टवेअर इंजिनियर्स अगदी 70,000पासून 2.5 ते 3 लाख डॉलरपर्यंत कमवू शकतात. त्याला काही हे नाही आहे, लिमिट नाही आहे. पण मी एवढं सांगू शकते की नाही, जी सुरुवात असते ती 60 ते 70 हजार डॉलरपासून होते आणि एक मिनिमम म्हणजे प्रत्येक सॉफ्टवेअर इंजिनियरला किंवा एका डेव्हलपरला अराउंड 60-70 ते 1-1.5 लाखापर्यंत पगार मिळू शकतो. ते डिपेंड करतं त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांचं क्वालिफिकेशन आणि ते कोणत्या कंपनीमध्ये काम करतात त्याच्यावरती. उदाहरणार्थ जर ॲमेझॉन, गुगल, मायक्रोसॉफ्ट अशा कंपनीमध्ये जर तुम्ही ॲज अ एम्प्लॉई लागलात तर तिथे कम्पेअर टू अदर ज्या कंपनीज आहेत त्यांच्या कम्पॅरिझनमध्ये भरपूर चांगला पगार मिळतो. जर एखादी कंपनी, एक साधारण कंपनी एका व्यक्तीला ॲज अ डेव्हलपर $70,000 पगार देत असेल तर तिथेच मायक्रोसॉफ्ट, गुगल किंवा ॲमेझॉन 1 लाख पगार देतात. ते व्हॅरी करतं लोकेशनप्रमाणे, क्वालिफिकेशनप्रमाणे आणि तुमच्या एक्सपिरियन्सप्रमाणे. आणि ऑफकोर्स जर तुम्हाला गुगल, मायक्रोसॉफ्ट किंवा ॲमेझॉनसारख्या कंपन्यांमध्ये काम करायचं असेल तर त्यांची जी हायरिंग प्रोसेस आहे ती पण खूप खूप अवघड असते. इंजिनिअरिंगमध्ये आपण बघितलं IT, आता सिव्हिल इंजिनिअरिंग. सिव्हिल इंजिनियर्सला इथे पगार आहे 55,000 डॉलरपासून 1.5 लाख डॉलरपर्यंत, एवढी मोठी ती रेंज आहे. त्यानंतर जर तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनियर असाल तर 60,000 डॉलरपासून 1,10,000 डॉलरपर्यंत पगार मिळतो. इथे मेकॅनिकल इंजिनियरला मिळतात 57,000 डॉलरपासून 97,000 डॉलरपर्यंत. आणि एरोनॉटिकल इंजिनियर्सला पगार मिळतो अराउंड 60K to 110Kपर्यंत, 60,000पासून 1,10,000 डॉलरपर्यंत. अमेरिकेमध्ये पेट्रोलियम इंजिनियर्सला पगार बऱ्यापैकी चांगला मिळतो. त्यांची सुरुवात 1 लाख डॉलरपासून पुढे आहे. तर म्हणजे आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी व्हॅरी करत असतील, पण one of the engineering field जिथे पगार खूप चांगला मिळतो ते आहे पेट्रोलियम इंजिनियर. आता बघूयात अमेरिकेत टीचर्सला किती पगार असतो.
तर इथे टीचर्सचा पगार ते कोणत्या एज ग्रुपला शिकवत आहेत त्याप्रमाणे चेंज होतो, एलिमेंटरी, मिडल आणि हाय. तर एलिमेंटरी जे टीचर आहेत त्यांचा मिनिमम पगार $40,000 आहे आणि मॅक्सिमम तो 70-80 हजार डॉलरपर्यंत असतो. मिडल स्कूल टीचर्सचा पगार 50,000पासून 1 लाख डॉलरपर्यंत असतो आणि जे हायस्कूल टीचर्स असतात त्यांचा पगार एक 70,000 डॉलरपासून 1 ते 1.5 लाख डॉलरपर्यंत मिळतो, डिपेंडिंग अपॉन की नाही ते काय शिकवत आहेत, कुठला सब्जेक्ट शिकवत आहेत त्याप्रमाणे. तर एलिमेंटरी जे टीचर असतात ते त्यांचं जे एज ग्रुप आहे तो आहे प्री स्कूल ते फिफ्थ ग्रेड पर्यंत. मिडल स्कूल टीचर जे असतात ते शिकवतात सहावीपासून आठवीपर्यंत, सहावी, सातवी, आठवी, तीन वर्ग. आणि जे हायस्कूल टीचर्स असतात ते शिकवतात नववी, दहावी, 11वी आणि 12वी हे चार वर्ग. तर ते ज्या ज्या एज ग्रुपला शिकवत आहेत त्याप्रमाणे त्यांचा पगार वाढत जातो. इथे असिस्टंट टीचरचे पण जॉब असतात. जर एलिमेंटरी स्कूलमध्ये जर तुम्ही as a assistant teacher job करत असाल तर ते प्रत्येक डिस्ट्रिक्टप्रमाणे व्हॅरी करतं. बऱ्याच वेळेस बऱ्याच असिस्टंट टीचर्सचे जॉब हे आवरली बेसिसवरती असतात आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच डिस्ट्रिक्ट्समध्ये त्यांना म्हणजे फुल टाईम एम्प्लॉईसारखे इयरली पॅकेज मिळतं. पण जर तुम्ही मिडल स्कूल किंवा हायस्कूलला गेलात तर असिस्टंट टीचर्सचा पगार बऱ्यापैकी चांगला आहे, म्हणजे एक 30,000पासून 50-60 हजारापर्यंत पण असिस्टंट टीचर्सला पगार मिळतो. अमेरिकेत मला वाटतं इंजिनिअरिंग आणि डॉक्टरनंतर जे मोस्ट फेमस करिअर असेल ते आहे लॉयर्स. इथे प्रत्येक गोष्टी लॉमध्ये बांधलेली आहे, अगदी शाळांपासून मोठमोठ्या कंपन्यांपर्यंत. इथं म्हणतात की <laughs> म्हणजे अमेरिकेमध्ये एक अशी म्हण आहे की anybody can sue anyone, म्हणजे कोणीही कुणावरती कधीही केस करू शकतं. त्याच्यामुळे जे थर्ड मोस्ट फेमस करिअर आहे ते आहे लॉयर्सचं आणि लॉयर्स बऱ्यापैकी भरपूर चांगले पैसे कमवतात. पण इथे ना एक गोष्ट मला सांगायला आवडेल की मोस्ट ऑफ the lawyers हे लॉ फर्मसोबत काम करतात, म्हणजे असं इंडिव्हिज्युअल प्रॅक्टिस करणारे कमी असतात. ते मोस्टली एका लॉ कंपनीसोबत जोडलेले असतात किंवा एका लॉ कंपनीसोबत काम करत असतात. तर त्यांचा पगार वगैरे बऱ्याच वेळेस ठरलेला असतो, पण मिनिमम पगार त्यांचा मी म्हणेल $1 लाख आहे आणि ते डिपेंड करतं ते किती केसेस घेत आहेत आणि किती काम करतायत त्याच्यावरती. त्याला काही लिमिट नाही आहे लॉयर्सला आणि म्हणजे sky is the limit for lawyer. ते पाहिजे तेवढा चार्ज करू शकतात आणि पाहिजे तेवढे पैसे कमवू शकतात. त्यानंतरचं फील्ड आहे बँक फील्ड.
तर बँकेमध्ये जे अकाउंटंट असतात त्यांना पगार मिळतो अराउंड एक 40 ते 70 हजारापर्यंत आणि जे बँकर असतात त्यांना मिळतो 50 ते 90 हजार डॉलरपर्यंत. आणि जर तुम्ही ऑफिस जॉब बघताल, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे जॉब असतात ते बऱ्याच म्हणजे त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. काही जॉब असे आहेत जे तुम्हाला अवरली बेसिसवरती मिळतात, काही जॉब्स असे आहेत जे तुम्हाला इयरली पॅकेज सारखे जे असतात तसेही मिळतात. तर जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फील्डमधले जे जॉब्स आहेत, जर तुम्ही इयरली पॅकेज बघितलं तर त्यांना पगार मिळतो अराउंड 30,000पासून 50,000 डॉलरपर्यंत. आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जॉबमध्ये बऱ्याचशे ज्या जॉब पोझिशन्स असतात त्या अवरली बेसिसवरती पण असतात. त्या अगदी $10पासून ते 20-25 डॉलर पर आवरप्रमाणे पण तुम्हाला पगार मिळतो. अमेरिकेमध्ये जे गव्हर्नमेंट जॉब्स आहेत ते आता अगेन खूप वेगवेगळे ऑफिसेस असतात, खूप वेगवेगळ्या पोझिशन्स असतात आणि त्यांचे पगार अगदी 50,000पासून 70-80 हजार डॉलरपर्यंत जातात. ते अगेन तुमचे पोझिशन काय आहे त्याच्यावरती ते सगळं डिपेंड करतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आवरली बेसिसवरचे जॉब्स कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये पगार किती मिळतो. तर एक गोष्ट सगळ्यांनी इथं लक्षात घ्यायला हवी की इथे प्रत्येक स्टेटचं मिनिमम वेज ठरलेलं असतं. म्हणजे आता उदाहरणार्थ इलिनॉय स्टेटमध्ये मिनिमम वेज $9 आहे, म्हणजे कमीत कमी पगार $9 पर आवर इथे लोकांना द्यावाच लागतो, त्यापेक्षा कमी कोणीही देऊ शकत नाही. जसं की आता मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक स्टेटप्रमाणे वेगवेगळं आहे. तर इलिनॉयमध्ये $9 आहे. जर तुम्ही कॅलिफोर्नियाला गेलात $14 पर आवर मिळतं. म्हणजे जर तुम्ही इलिनॉयमध्ये जर तासाने काम करत असाल तर मिनिमम वेज $9, पण तेच जर तुम्ही कॅलिफोर्नियामध्ये गेलात तर $14. पण ऑफकोर्स जर तुम्ही इलिनॉयमध्ये राहत असाल तर इथलं कॉस्ट ऑफ लिव्हिंग कमी आहे, पण तुम्ही कॅलिफोर्नियाला जाताय ते $14 मिळून पण उपयोग नाही, कारण की तिथे सगळं महाग आहे. तर मग आता हे अवरली बेसिसवरती काम करणारे लोक कोण असतात? तर आता समजा एक 15-16 वर्षाची मुलं इथं 16 वर्षाची झाली की त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं हे शिकवलं जातं. म्हणजे काय, तर कितीही चांगल्या घरातला मुलगा असू दे, तो ॲज अ वेटर म्हणून काम करेल किंवा मॅकडॉनल्डमध्ये काम करेल, वॉलमार्टमध्ये काम करेल किंवा कॉस्कोमध्ये काम करेल, म्हणजे इथले शॉप्स किंवा रेस्टॉरंट्स तिथे जाऊन ते तासावर काम करतात. त्याचा अर्थ असा नाही आहे की त्यांना पैशांची गरज आहे किंवा ते लोक गरीब आहेत म्हणून ते ते काम करतायत.
इथे एकदा तुम्ही 16 वर्षाचे झाले की आई वडील मुलांना इंडिपेंडंट बनवायला शिकवतात. तर ते काय करतात, ते त्यांना दर आठवड्याला एक 10-15 तासासाठी तरी कुठेतरी नोकरी करायला लावतात. 15 तास, 20 तास, 25 तास, डिपेंडिंग अपॉन त्यांचं कॉलेज, त्यांची काय स्केड्यूल आहे त्याप्रमाणे. तर हे जी सगळी लोकं असतात ही अशी मोस्ट ऑफ the time, हां सगळीच नाही पण मोस्ट ऑफ the time जी मॅकडॉनल्डमध्ये काम करणारी लोकं किंवा वॉलमार्टमध्ये काम करणारी लोकं ही अशी तरुण मुलं मुली असतात, कॉलेजला जाणारी, शाळेत जाणारी, आणि ते त्यात मिनिमम वेजवरती काम करत असतात. आता मिनिमम वेज कोणाला देणार? ऑफकोर्स त्याच लोकांना देणार ज्यांना पहिला काही एक्सपिरियन्स नाही आहे, राईट? जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल 2-4 वर्षाचा कोणत्या फील्डमध्ये काम करण्याचा, तर ऑफकोर्स तुमचा आवरली वेज वाढत जातं. पण हे जे मिनिमम वेज असतं ते मोस्ट प्रोबॅबली अशा लोकांसाठी असतं ज्यांना त्या फील्डमधला काहीही एक्सपिरियन्स नाही आहे. पण बऱ्याच वेळेस असंही असतं की काही लोक तासावरती काम करतात तुमच्या घरामध्ये येऊन. उदाहरणार्थ कार्पेंटर. जर तुमच्या घरात कसलं फर्निचरचं काम आहे किंवा काही तुटलंय फुटलंय भिंती काही झालंय, ते जे कार्पेंटर असतात त्यांचा तासाचा रेट आहे 22 ते 48 डॉलर. हो, इथे सुतार काम करणारी लोक 22 डॉलरपासून 48 डॉलरपर्यंत प्रत्येक तासाला कमवतात. त्यानंतर एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते, इलेक्ट्रिशियन जे लाईटची कामं करणारी लोकं असतात त्यांचा रेट आहे 26 ते 40 डॉलर. म्हणजे कार्पेंटर आणि इलेक्ट्रिशियन ऑलमोस्ट सिमिलर पैसे कमवतात, पण बऱ्याच वेळेस इलेक्ट्रिशियन तुम्हाला 100 ते 150 डॉलर तासाला चार्ज करतात, डिपेंडिंग अपॉन लाईक तुमचं काय काम आहे त्यावर. मला आठवतं आमच्या घरामध्ये एक लाईट आहे, जो आमचा जो फॉयरचा आहे, मी माझ्या घराच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, तो जो फॉयरचा लाईट आहे तो खूप उंचीवर आहे, एक 15 फुटावरती आहे, आणि आमच्याकडे एवढी मोठी शिडी नाही आहे जर त्याचे बल्ब चेंज करायचे असतील तर. तर आम्ही एकदा असंच एका इलेक्ट्रिशियनला विचारलं होतं, तर त्यांनी आम्हाला <laughs> सांगितलं होतं मी 150 डॉलर घेतो आणि 1 तास काम करून घ्या नाहीतर 10 मिनिट काम करून घ्या, तुमची मर्जी, मी 150 डॉलर चार्ज करणार, तुम्ही जे काही सांगताल ते मी करेल, तुम्हाला बल्ब चेंज करायचे तर बल्ब चेंज करून देतो, तुमचा लाईट खराब झाला तुमचा लाईट ठीक करून देतो, पण मला जेवढा वेळ लागेल त्याप्रमाणे मी ते करणार. आता समजा फॉर एक्झाम्पल आमचा समजा लाईट खराब झाला आणि आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की मी 100 डॉलर किंवा काय 70 डॉलर 80 डॉलर तासाला घेतो, आणि एका तासात जर ते फिक्स नाही झालं तर तो म्हणजे the moment तुम्ही दुसऱ्या तासामध्ये जाता तुम्हाला पूर्णच्या पूर्ण पैसे पे करावे लागतात. म्हणजे समजा जर कोणी 60 डॉलर तासाला घेत असतील आणि जर त्याला 1 तास 10 मिनिट वेळ लागला तर तुम्हाला 120 डॉलर पे करावं लागतील, कारण की का तर दुसरा तास चालू झाला. तर इथे असे अवरली पण पैसे भरपूर मिळतात. अगेन डिपेंड करतं तुम्ही कोणतं काम करताय त्यावरती. तर हे स्किल लेबरमध्ये मग कोण असतं? Carpenter, electrician, plumber, तुमचं इथे जे AC किंवा फर्नेस असतं, जे हीटर किंवा AC आपण वापरत असतो घरामध्ये, त्यासाठी काम करणारे लोक ते सुद्धा अवरली बेसिसवरती काम करतात. तर मोस्ट प्रोबॅबली जे अशी कामं जे प्रत्येकजण करू शकत नाही. आता अवरली बेसिसमध्ये बरेचसे स्किल्ड लेबर असतात, पण जे स्किल्ड लेबर नाही आहेत, फॉर एक्झाम्पल बेबी सिटर्स. इथे बेबी सिटिंग हे अगेन खूप खूप काय म्हणतात ते डिमांडमध्ये असलेला जॉब आहे. बेबी सिटर्सला इथे अगदी $10 पासून एक $15-20 पर्यंत तासाला पगार मिळतो. आणि बेबी सिटर काय करतात? काहीच नाही, ते फक्त येतात, तुमच्या मुलांकडे लक्ष ठेवतात, that's it. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की अमेरिकेमध्ये कामवाली बाई नसते. का नसते? कारण की आपण त्यांना रोज अफोर्ड करू शकत नाही. आता आमचं घर, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या घराच्या व्हिडिओमध्ये, आमचं घर खूप मोठं नाही आहे, एक मीडियम साईज हाऊस आहे. तर ते या 3 लेवल क्लीन करण्यासाठी, क्लीन म्हणजे काय, ते व्हॅक्यूम करणार, डस्टिंग करणार, बाथरूम साफ करणार आणि फ्लोअर वाईप करणार, फरशी पुसायचं, या 3 गोष्टी ते करतात. आणि या 3 गोष्टींसाठी ते अराउंड 180 ते $200 चार्ज करतात. तर हा पण आता काही स्किल्ड लेबर नाही आहे, हे काम साफसफाईचं काम आहे, राईट? पण तरीही याचे पैसे जास्त आहेत. 180 ते $200 ते घेतात. आणि त्यांना किती वेळ लागतो? मे बी एक 2-3 तास लागतात घर क्लीन करायला, फार फार खूप झाले तर 2-3 तास, त्याच्यावर तुम्हाला टाइम नाही लागत. 2-3 तासामध्ये ते 150 ते $200 कमवतात. त्यानंतर एक फील्ड आहे ते म्हणजे टॅक्सी, उबर. त्याला काहीही लिमिट नाही, कारण की तिथं तुम्हाला कोणीही म्हणणार नाही आहे की तुम्ही इतक्याच तास काम करा, एवढ्याच वेळ टॅक्सी चालवा, ते तुमच्यावरती तुम्ही किती चालवता. इथे टॅक्सी चालवून लोक 2,000 ते 3,000 डॉलर सहज कमवून घेतात. आता सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की शेतकरी किती कमवतात. आता शेतकरी किती कमवतात हे डिपेंड करतं ते किती फार्मिंग करतायत, म्हणजे शेती किती करतायत. ऑफकोर्स त्यांची जागा किती आहे, ते काय त्याच्यामध्ये धान्य पिकवतायत, कुठे विकतायत, त्या सगळ्या गोष्टींवरती ते डिपेंड करतं. पण अमेरिकेमध्ये जे ॲव्हरेज इन्कम शेतकऱ्याचं आहे ते आहे 1 ते 1.5 लाख डॉलर वर्षाला. इथली शेती आणि इंडियातली शेती ह्याच्यामध्ये खूप खूप फरक आहे. इथे गव्हर्नमेंट बऱ्यापैकी त्यांच्या शेतकऱ्यांना सपोर्ट करतं आणि त्यांना बऱ्याचशा सूट वगैरे असतात. आणि इथे शेती म्हणजे अशी 1-2 एकर 10 एकर अशी नसते, म्हणजे लोकांकडे 100-100, 200-200, 500-500 एकर जागा असतात आणि त्याच्यामध्ये ते शेती करत असतात. आणि ती म्हणजे मी एक जनरल सांगितलं, असं 1 आणि 2 एकर, 4 एकर, 5 एकर असं कुणाचंच नसतं. खूप खूप मोठ्या जागेवरती ते शेती करत असतात आणि खूप खूप ॲडव्हान्स शेती इथं केली जाते. तर हा होता व्हिडिओ अमेरिकेत पगार किती मिळतो याबाबतचा.
I hope me almost सगळे फील्ड कव्हर केलेत. आता प्रत्येक फील्ड कव्हर करणं मला इंडिव्हिज्युअली शक्य नाही आहे, पण मी प्रयत्न केला आहे जितकं जमेल तितकं या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा. जरी माझ्याकडून काही मिस झालं असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. मला सांगा मग आता तुम्हाला आता नेक्स्ट काय बघायचं आहे ते. ठीक आहे, भेटूया आपण लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.